Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Maratha आरक्षणासाठी लढा देणारे उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाची घोषणा केली असून सतरा सप्टेंबरपासून ते उपोषणाला बसणार आहेत. मनोज जरांगे मराठवाडा मुक्ती दिनाचं औचित्य साधत मध्यरात्री बारा वाजल्यापासून आमरण उपोषण सुरू करत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आता ओबीसी नेते आणि उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांनीही उपोषणाची घोषणा केली आहे. ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन पुन्हा एकदा सुरू करण्यात येत असल्याची घोषणा लक्ष्मण हाकेंनी केली आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे फक्त मराठा जातीचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना ओबीसींची ताकद या निवडणुकीत दिसेल असं म्हणत हाकेंनी मनोज जरांगेंचं उपोषण सुरू होताच आपणही उपोषण सुरू करणार असल्याचं म्हटलंय. त्यामुळे आता पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी हा आरक्षणाचा उपोषण वजा संघर्ष सुरू होणार असल्याचं दिसून येत आहे. मनोज जरांगे यांच्याकडून सातत्यानं आमदार पाडण्याची भाषा केली जाते. आता लक्ष्मण हाके यांनीही ओबीसींकडूनही मराठवाड्यात पंचवीस आमदार पाडण्यात येणार असल्याचं म्हटलंय. म्हणजेच आरक्षणासाठी सुरू झालेली लढाई आता आमदारांना पाडापाडीची बनताना पाहायला मिळते. त्यामुळे सामाजिक आरक्षणाचा लढा आता राजकीय होताना दिसून येतोय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, सोलापूर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.